Good morning मित्रांनो, आता वाजले सकाळचे 6:30. नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. तर चाललो आता रनिंगसाठी, व्यायामासाठी. मम्मी पाठीमागं रांगोळ काढत आहे बघा. हॅपी New Year तुम्हाला. लय थंडी आहे मित्रांनो, आज सकाळी सकाळी खूप थंडी आहे. तर आपला ज्ञानेश्वर काळे चिंगम घेत आहे. थंडीनं आवाज पण निघाना, एवढी थंडी आहे. वर्षाचा पहिला दिवस आहे, 2026चा पहिला दिवस. आज ज्ञानेश्वर काळे आणि मी चाललोय ग्राउंडवर रनिंग करण्यासाठी. आता घेतले ज्ञानून चिंगम. आता आलोय मी ग्राउंडवर. ज्ञानू पहा कसा पळतोय आता. ज्ञानूला चित्याचे पाय लागणार आहेत आज. वर्षाचा पहिला दिवस आहे आजचा. तर चला रनिंग करतो. आता आम्ही चाललोय त्याच आपल्या डोंगरावर.
उठून रे.
त्या डोंगरावर चाललो आम्ही आता. ज्ञानू मी नवीन वर्षाची नवीन सुरुवात त्या डोंगरापासून करू आज. तेच पुन्हा जोश, सूर्योदय बघू आज तिथं मस्त एकदम सूर्य खूप छान दिसतो.
सूर्योदय बघू का?
तेच जोश, तेच जलवा. चला, काय म्हणू लागला ज्ञानू?
तेच म्हणलं सूर्योदय बघू.
दुसरं काहीतरी म्हणू लागला ना तुम्ही.
सनराईज.
आता चाललो मित्रांनो आपल्या डोंगरावर सूर्योदय बघण्यासाठी. ज्ञानू माझ्या पाठीमागेच आहे. खूप श्वास दाट दाट होत चाललाय. पायाची तर सगळी वाट लागायली. तरी जय बजरंगबली. हे बघा मित्रांनो माझ्या पाठीमागं, हे बघा सकाळचा किती छान व्ह्यू आहे. बागा औंढा तलाव, डोंगर पूर्ण थोडं धुकं धुकं झालेलं. खाली ग्राउंड, पोरं व्यायाम करतायत, पोलीस भरतीचा रनिंग करतायत. आणि नवीन वर्षाचा ज्ञानू आपल्यासोबत नवीन संकल्प धरून आज चांगल्या प्रकारे रनिंगसाठी आलाय. तर आज आपण डोंगर चढून सुरुवात करूया आणि सूर्योदय बघू शकता तुम्ही. आता आलोय आम्ही सर्वात उंच पॉइंटवर. काय झाडी, काय डोंगर, काय तळ, सगळं काही आहे इथं. फक्त सकाळी उठायचं आणि निघायचं. मित्रांनो आता निघालो आम्ही खालच्या दिशेने डोंगराच्या. ज्ञानू रस्ता दाखवत आहे.
चाललोय आता खाली. मित्रांनो, सूर्योदय आता झाला आहे. आम्ही इतक्या वेळ वरी होतो तेव्हा नाही झाला, तर सूर्योदय आता झाला बघा. सूर्यानं पण आज थोडा लेट केला 2026मध्ये पहिला दिवस येण्यासाठी, थोडा लवकर नाही आला. आम्ही लवकर आलो सूर्यापाशी, पण सूर्य नाही आला. आम्ही मेडिटेशन करून खाली बी आलो, पण सूर्य नाही आला. आता आला. आता निघालो आम्ही घराच्या दिशेने. ज्ञानू आणि मी, आपला ज्ञानेश्वर काळे आणि मी निघालो घराच्या दिशेने. बघू शकता तुम्ही. तर आता आम्ही जाणार आहे आंघोळ करण्यासाठी पहिले घरी. आंघोळ झाल्याच्या नंतर मंदिरामध्ये. नवीन वर्षाची सुरुवात देवदर्शनापासून, नागेश्वर भगवान तीर्थक्षेत्रापासून दर्शन घेऊन आम्ही पुढील प्रवास करणार आहे. तर चला बघूया. घरी आलो तर बघितलं तर काय, मम्मीने काढली होती छानशी रांगोळ. जस्ट आवरले मित्रांनो आत्ताच. आता निघालो ज्ञानेश्वर मी देवदर्शनाला, मंदिरात जाऊन दर्शन घेणार आता आम्ही. ज्ञानू तिथं वाट बघत आहे ज्ञानेश्वर. ही आपली फरारी, फरारी घेऊन आता डायरेक्ट मंदिरात. तरी ज्ञानेश्वर आणि मी वापस आलो, गाडी लावली तिथं. तर आज आपल्या आधी नागनाथाला गाई आहेत, त्या गायींना ढेप न्यायची थोडीफार आणि घरी थोड्याफार शिळ्या पोळ्या आहेत का त्या पाहतो उरलेल्या रात्रीच्या, त्या घेऊन जाऊ, आहे का नाही, छान राहील. दिव्या, एक रात्रीच्या शिळ्या पोळ्या आहेत का, दे बरं एकदा. ए मम्मी, दिव्या बघ बर रात्रीच्या शिळ्या पोळ्या. आद्या काय करायली ही आद्या? हो, मंदिरात चाललो. तिळगुळाची वडी, वडी का? बर बर दे मग. आद्या तू काऊन आणली तिळगुळाची वडी? देऊन आदी नागनाथाला आज मम्मीनं केली आहे तर तिळगुळाच्या वड्या छान त्या दिवशी घातले होते तीळ वाळू घालण्यासाठी, बघितलंच तुम्ही. दिव्या देत आहे आता
इकडे नका माझा अवतार अवतार सुद्धा नाही ना.
पोळ्या. की जेवढ्या आहेत तेवढ्या दे. आणखी आहेत ना वाटतंय, त्या दे. आपली दिव्या का आद्या काय करायली बघू. आद्या खात आहे ममम, बघू शकता तुम्ही. हे बघा काय खायली आद्या. या आद्या काय खायली तू? काय खायली तू? काय खायली? हा काय खायली सांग ना. दे मला, मला दे. हे बघा आद्यान दिला आपल्याला. हं.
ते खाती तू आता. हे घे, हे घे, मला नको, तू खाय, तू खाय, तूच खाय. मग मग चाकू तिथं ते आद्यापासून बाजूला ठेव बरं का. या आता आपल्याला भेटल्या रात्रीच्या उरलेल्या शिळ्या पोळ्या दिल्या दिव्यानं. चला निघूया. तर मित्रांनो, आता ज्ञानेश्वर आणि मी आम्ही दोघांनी घेतल्याच रात्रीच्या उरलेल्या शिळ्या पोळ्या गाईसाठी. आपल्या गोमातेला तिथे थोडं अन्न देऊया आणि जाऊया दर्शनासाठी. नवीन वर्षाची सुरुवात करूया. भैया नेमकं दुकान उघडलं आहे. आता आपण आलोय आपल्या गोमातेसाठी ढेप घेण्यासाठी आलोय. तर बघू शकता. आणि सकाळी सकाळी आपल्याला एक छानसं टायटल दिसलं, हरे का सहारा खाटू श्याम हमारा. तर हे बघा मित्रांनो, सकाळी सकाळी गोमातेसाठी ढेप घेणं चालू आहे. ज्ञानेश्वर काळे घेत आहे ढेप, ते भैया देत आहे ढेप. बघा ज्ञानेश्वर इकडे बघ. गाई पण आज नाही येत. कसं काय नाही आज?
नाही, नाहीतच, 15-20 दिवस झाले.
म्हणजे घेऊनच गेले का ते?
हो, घेऊनच गेले.
मग आता इथं विषयच नाही गायचा.
नाही, आता सध्या तर नाही. तर महाराज आता कवा आणतील देव जाणे. इथं खाया पियाची त्याची सोय होईल.
तर मित्रांनो, इथे त्यांची गायींची खाण्याची आणि पिण्याची सोय होईना झालती, म्हणून संपूर्ण गायी दुसऱ्या गावाला हलवण्यात आलेल्या आहेत. तरी आज आपण गायींसाठी पूर्ण ज्ञानेश्वर काळे यांनी ढेप आणली होती नवीन वर्षाची. पण एक दिवसानं एका व्यक्तीकडून काय होणार आहे? सर्वांनी प्रयत्न केले तर सर्वांकडून सगळं काही होईल. पण आज आपल्या गायी गेलेल्या आहेत. तर चला आपण दर्शन घेऊया आणि दुसरीकडं ढेप देऊन टाकूया. तरी पण मित्रांनो, आता आम्ही जात आहे एक आपला आनंद आश्रम म्हणून तिथं आश्रम आहे, तिथे गायींचा गोशाला तिथे पण आहे. तर त्या गोशालेला आपण ढेप देऊन टाकूया ही. ज्ञानेश्वर बघा, हे नेमकंच वासरू जन्मलंय, छोटंसं वासरू नेमकंच जस्ट जन्मलंय आता ते आता.
सार गाईला
खूप छान पिल्लू आहे.
ढेप दुधाच्या गाईला चारतो.
गाई आहेत बाजूला.
या मधात या मधात या.
ए ज्ञानू, खाऊ घाल ना, रील घेतो तुझी. अरे इकडं इकडे भरपूर गाई आहेत, बघू शकता तुम्ही मित्रांनो, पूर्ण गाई आहेत. ते वासरं होते पलीकडे. आत्ता हे छोटंसं पिल्लू नेमकंच जन्म झाला याचा. ह्या पूर्ण अशा पूर्ण गाई आहेत मित्रांनो, बघू शकता.
पूर्ण गाई आहेत, खूप छान. आणि यांची सोय पण छान चालू आहे, साफसफाई पण भरपूर आहे. इथं मॅट वगैरे धुण्याची व्यवस्था आहे, खाण्यासाठी चारा आहे आणि खूप सारं भरपूर चांगलं आहे गायींसाठी. तर इथल्या मामाला पहिले नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ आपण. आम्ही आता आपण आणला होता घरून तिळगुळ. मामा, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
ओम नमः शिवाय.
हर हर महादेव.
थोडा द्या कुठला पण तुम्ही घ्या.
ठीक, त्यांना पण द्या ना.
हो.
हे द्या ना तुम्ही. बरं, मी देतो, थांबा. तर हे मित्रांनो, आता आपण गायींना थोडी थोडी एक एक घरून आणलेल्या थोड्या पोळ्या खाऊ घालूया. हा, आलो आलो. दिये. मित्रांनो, जस्ट नेमकंच घरी आलो तर अजून गोमाता आल्या जवळ घरी, वाट बघत होत्या गोमाता. तर मम्मीला म्हणलं पोळी घेऊन ये. गोमातेला मम्मीनं आणली पोळी.
कुरकुर कुरकुर चालू चालू.
आता गोमातेला देऊ पोळी. थांब थांब, ये ये हो. ये ये नाही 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 आता नाही, चला बस बस झालं.
खूप साऱ्या झाल्या.
जय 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 जय. त्या छोट्या गाईला नाही का? ये नाही वा, मार नको दिलं फुल. काय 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 काय. हॅलो मित्रांनो, तर आता आम्ही आलोय छतावर नाश्ता करण्यासाठी. तर आध्या, मी, दिव्या, आम्ही केलाय, आपल्या दिव्यानं केला उपमा मस्त छानपैकी. आणि आध्या बघा कशी खात आहे उपमा, मुचुक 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 मुचुक. आध्या पाणी पे, पाणी पाणी पे. आ पाणी बी किती छान पित आहे आध्या. सांगितलं जसं आता तिला कळायला हळूहळू छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या. नेमकं जस्ट 13 महिन्याची आहे फक्त ती अजून. तसं खातात आध्या, दोन्ही हातानं खातात, एका हातानं खाय, एका हातानं खाय फक्त. हे बघ, एका हातानं खाय.
डॅडी शिकवतात तुला खातात कसं. मस्त लिंबू,
मित्रांनो, असं लिंबू टाकलं मस्तपैकी छानपैकी. तू काय टाकलं?
मीठ थोडस कमी.
मीठ टाकलं का? हे बघ आध्या, असं एका हातानं खायचं.
छान आहे, छान आहे. कसं आहे दिव्या, खाल्लं का?
हो, खाल्लं म्हणून तर मीठ आणायला गेलते.
खाऊन बघ. <laughs> खाल्लं म्हणून मीठ आणली दिव्या. काय काय टाकलं याच्यात?
शिमला मिरची, वाटाणे, कांदा, लसण, जिरं, आणखीन टमाटर तर नव्हते तिथं. आज गुरुवार आहे ना.
आज गुरुवार आहे, बाजार आणायचा.
बाजार.
आज गुरुवार आहे, बाजार आणावा लागतो. आज बाजार असतो. तू कुठं पळायली? हे आद्या इकडे ये. हे बघ, आद्या कशी पळाली माग.
आदू चल.
हे इकडे ये. इकडे ये, चल आद्या
आदू मम खायला चल ना. कोणती मम खाती?
इकडे ये.
ह्या ताटातली का ह्या ताटातली?
चल चल ममम खायला चल. ममम. काय हे बाबा, दुसरं आहे का लिंबू?
कोण?
ते फेकून दिलं ते रडायली. रोड नको मग खाऊ ना लिंबू. आंबट लागतं, आंबट आंबट. त्यान त्यान जाय, ते पाईपान जाय, पाईपान पाईपान
आध्या, आध्या,
इकडे.
ते लिंबू थोडी आहे, लिंबू थोडी आहे ते.
अरे बापरे. आ आ आई आई ओ पदे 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 मला. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागं बघू शकता तुम्ही, आज औंढ्याचा बाजार आपण करूया आज बाजार. चला, गाडी लावली आपण इथं. दादाकडं आलू एकदम चांगले आहेत. 20 रुपयाला 1 किलो आलू आहेत, 15चे अर्धा किलो. खूप चांगले आलू आहेत. तर मित्रांनो, झालाय आपला आता बाजार पूर्ण. तर आता निघूया आपण घरी. आता खूप थकलो आता मी, खूप घेतला बाजार, फिरलो खूप सारं, खूप चांगल्या चांगल्या गोष्टी होत्या. तर चला घराच्या दिशेने निघूया. जस्ट मित्रांनो आलो आता पंकज मॉलमध्ये. बायकोचा असा ब्रश झाला खराब, तर आता नवीन ब्रश घेऊया. चला, आता आपण आलो होतो ब्रश घेण्यासाठी पंकज मॉलमध्ये. तर आपला मित्र भेटला पंकज मॉलमध्ये बापा.
बाप्पा राम राम.
तर आता घेऊया चिप्स वगैरे पंकज मॉलमधून, चांगल्या प्रकारचे, एकदम चांगल्या क्वालिटीचे. तुम्ही बघू शकता खूप चांगले चिप्स आहे तिथं, भरपूर क्वालिटी आहे. तर चांगल्या प्रकारे बघू आपण आणि त्यानुसार आपण चिप्स घेऊ आता.
एक टमॅटो घेऊ आणि एक साल्टेड घेऊ, जे की नाईटला एडिटिंग करताना आपल्याला खायला लागतंयच. तर घेतलंय आता हे आपलं एक चिप्स. तर घेतले मित्रांनो आपण चिप्स पंकज मॉलमधून. तर आपला मित्र बाप्पा राम राम हो.
बाप्पा राम राम हो.
तर चला मित्रा, नवीन वर्षाच्या तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
40 40 17 40.
ब्रश धर, चांगले दात घास, पांढरे कर एकदम. ए मम्मम, ए बंगळे मम्मम.